काय गे, काय खेळू राहिली?
चिपी चिपी.
अभ्यास झाला का तुझं? अगं मग जरा चपला बिपला उचलून ठेवा दारा पुढून. इथं अभ्यास झालाय तर खेळते खेळता खेळता उचलून ठेवायचं ना जरा. होय बहीण कुठे तुझी दीदी? निकिता,
काय ग?
एक ग्लास पाणी आण ग बाई.
आणते.
अजून कोण नाही ग तुझ्या बरोबर खेळायला? एकटीच खेळते बाई ग?
धर.
काय करत होती बाई?
काय नाही, बसले होते.
झालं का सगळं आवरून?
हा, सगळं आवरलं. मला डोकं विचारून दे ना.
हा ये बैस, ये इथं.
थांब थांब.
हा मग आणल ती कंगवा, ये तू बैस. वय का गंगे, कंगवा घेऊन ये बाई मधून. काय हाल करून ठेवली गॅसांची.
मग आता कोण विचारून देणार आहे तुझ्याऐवजी? तूच विचारून देशील ना.
हा पण मग असं कसं विसरलं मी नव्हती तर. हळू ना ए पोर, पडशील ना. काय करा बाई पोरींना, नुसतं चालत आहे, नुसतं कुठं बघत आणि कुठं चालतं काय माहिती.
का ग मम्मी?
काय ग बाई,
आम आमचे पप्पा आम्हाला का बरं नीट बोलत नाही ग?
तुमचे जे पप्पा आहे ना त्यांना पाहिजे होता मुलगा, आणि तुम्ही दोघी झाल्या. पहिले ही झाली मग तू झाली. मुलगा नाही देऊ शकले ना मी त्यांना, म्हणून त्या तुम्हाला जीव लावत नाही. त्यांचा पोरींमध्ये जीवच नाही.
असं का बरं ग मम्मी?
जा आता त्यांना पोरगा पाहिजे बाई, काय करती, त्यांना मुलगाच पाहिजे, खानदानाला वारसच पाहिजे, वंशच पाहिजे, म्हणून ते नाही लावत जीव. पण मी लावते ना तुम्हाला जीव. हा मी तुम्हाला कधी कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली का? अगं जवळ मी आहे ना तवर तुम्हाला कशातच काहीच कमी पडू देणार नाही. सोन्यासारख्या लेकी माझ्या, पण तुझ्या बापाला ना कदरच नाही ग. तुझ्या बापाला तुमची किंमत कधी कळल? जेव्हा तुम्ही सगळे इथून निघून जाल ना घरातून, आणि तुम्ही घरातून गेल्यानंतर तुमच्या बापाला तुमची किंमत कळल, तर कळणार नाही.
मम्मी, पप्पा यायलेत बरं का तिकडून.
काय ग? हम्म जाऊ दे, त्यांच्या समोर जास्त डोकं लावू नका, त्या बाबाला कदर नाही तुमच्या. काय बोललं तर बोल नका.
काय काय करते
काय नाही, माझ्या लेकींच्या व्याना घालू राहिली.
ते विचारते ना स्वतः त्यांच्या व्याने, ते स्वतः नाही घालते का व्याने?
हा अहो काय एवढ्या मोठी झाल्या का पुरी? काही काय बोलता हो तुम्ही?
मग आता कवर त्याचं करायचं,
म्हणजे
तुला कवा काढायचं बा असं म्हणतो मी.
तुम्हाला थोडी तरी कदर आहे का पोरींची? थोडी तरी किंमत आहे का? आता मग मी नाही करायचं, एक तर तुम्ही जीव नाही लावत, मी जीव लावते तर त्याचा तुम्हाला त्रास का?
मग त्याला कवा काय कमी कमी केलं?
कमी केलंय नुसतं देणं म्हणजे नसतं ना हो, बापाचं जीव लावणं असतं.
हा
बापांनी दोन शब्द बोललं तर पोरींना आनंद होतो. चार लोक दुसऱ्या लोकांचे दुसऱ्या पोरांचे पोरं बाप सोडवायला येतात शाळेमध्ये, कौतुकानं पोरींना खाऊ घेऊन जाता. तुम्ही काय आणलं हो माझ्या पोरींसाठी कधी?
म्हणजे शो काय याच्या फ्रीजमध्ये पाहिलं का काय?
काय आहे काय नुसतं बोलून दाखवता हो?
हा?
आणून नुसतं ठेवण्याला अर्थ नसतो. चार शब्द पोरींपाशी बसून बोला बरं, पोरी किती खुश होतील. तुम्ही आणलेल्या खाण्याला सुद्धा हात लावत नाही लवकर लेकरं. काय तुम्ही नीट बोलत नाही तर ते खाणं घेऊन काय करायचं
माय ना मा तू विचार करू नको. मा ना डोकं आहे ना, डोकं टेन्शन लय वाढेल मला.
तुम्हाला? आधी तुम्हाला काही कमी टेन्शन राहतं काय?
हा हा
तुम्ही नुसते गाव गावाचे टेन्शन घेऊन येता आणि घरी येऊन ताण करते.
हम्म. गावचं टेन्शन आहे मला, घरातलं टेन्शन आहे.
काय हो तुम्हाला आम्ही काय त्रास दिला का सांगा बरं?
हा मग
तुम्हाला माझ्या पोरीने त्रास दिला का मी त्रास दिला?
लेकरांनी नाही त्रास दिला, पण मा टेन्शन तुझ्या जवळ आहे.
मग माझ्याजवळ काय?
हा तू नको सांगू मला परत राहू राहू, तूच ओळखून घे काय आहे.
मला नाही ओळखू येत आणि मला कळत नाही.
हा नाही मग तू काय उन्हाने म्हातारी चालले काय?
हा
हा
नीट बोला जरा, पोरी येते समोर,
मग
वरडू नका, आधीच त्या घाबरता तुम्हाला.
हा मग तेच, मग तुला समजायला पाहिजे ना मग काय लागत ते. हा
काय लागतं ते अहो, तुम्हाला काय माहिती पोरी काय असतात ते? तुम्ही कधी पोरींशी नीट बोलले तर तुम्हाला कळेल ना आज जग कुठलं कुठं चाललेलं आहे.
हा ना.
पोरगा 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 पोरगा. काय पोरांनी काय केलं?
हा?
पोरं काय करता? पोरं शेवटी हाकलूनच देतात आई बापाला. पोरी तरी दोन घरच्या.
अरे पण शेवटी त्याच्या खांद्यावर जावं लागेल आपल्याला, हे ध्यानात राहू दे.
हा कितीतरी जणांना खांदे
हा म्हणून जाव जावायच्या खांद्यावर नाही जाता येणार. हा याचा विचार करा जरा, काही नको बुवा बुक जाऊ जरा.
जवळच्या खांद्यावर.
हा
अहो पोरी घरच्या लक्ष्मी राहत्या, दोन घरं त्यांच्यानी दोन घरं जोडता, त्या सगळ्यांशी मिळून जुळून राहता, त्यांच्यामुळे घर पूर्ण होतं.
हम्म. नाही होतं ना, मान्य आहे ना मला पण. मला दोन लेखी दिल्या, मला मान्य आहे. पण आता तवाल हा पण तो जर तो जर पासरा कवर आहे लांबत असेल तर यांच्याबद्दल तर मी काय करू त्याला?
नुसत्या दिल्यात लेकी, त्याची कदर नाही तुम्हाला. तुम्ही माझ्या पोरींबद्दल एक शब्द वाईट बोलायचा नाही.
हा हा
तुम्ही बोलले ना आता खांदा द्यायला पोरं लागत.
हा हा
आत्ता तुम्हाला परवाची बातमी सांगते.
हा
परवा टीव्ही वरती एक बातमी होती. एक पुण्याचा डॉक्टर आहे, त्या डॉक्टरनी डॉक्टरला दोन मुलं होते बरं का, पोरी नव्हतं पोरच होते त्याला. तुम्हाला लई पोरांचं कौतुक आहे ना, मग ऐका पोरांचे पराक्रम.
बर.
त्यांना दोन पोरं होते.
हम्म.
त्या बाबानं रक्ताचं पाणी करून पोरांना मोठं केले, पार त्यांनी हाल काढले, गरिबीत दिवस सोसले आणि पोरांना एवढं मोठं केलं आणि शिकून त्यांना अमेरिकेला पाठवलं.
बर.
ते पोरं अमेरिकेला डॉक्टर झाले आणि जेव्हा बाप इकडं मरून पडला ना तर त्यांना खांदा द्यायला सुद्धा आले नाही.
हम्म.
त्यांना खांदा त्यांच्या शेजारच्या शेजारची जी बाई आहे ना त्यांच्या घरातल्या लोकांनी दिलाय.
हा तुला आता आ- तू म्हणली ना अशी.
हा नाही नाही तुम्ही लई पोरं पोरं करता ना.
हा सांगतो ना तुला आता, सांग ऐक ना.
अलका कुबल हिरोईन घ्या आपली, एवढी मोठी हिरोईन आहे, तिला दोन मुली.
हा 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 हा
हा तिची आता कालिदास कला मंदिरला मागं नाही का मी का नाशकामध्ये कालिदास कला मंदिरला गेलते तेव्हा मागे एक कार्यक्रम झाला होता.
हा
त्या कार्यक्रमात त्यांची ना आमची भेट झाली. तेव्हा ते बाई सांगत होती तिला पोरांचं थोडं सुद्धा कौतुक नाही, तिला दोन पोरी आहेत. ती म्हणती पोरगा पोरगा करून काय करायचं, पोरगा लहानसं मोठं करतो आपण, वारस वारस खानदानाला वारस याला वारस म्हणून.
हम्म. हम्म.
अहो पण ते पोरगा शेवटी विचारत सुद्धा नाही त्याची बायको आल्यानंतर. आणि ह्याच पोरी, ह्याच सोन्यासारख्या पोरी ज्या तुम्ही म्हणता ना पोरी काय करायच्या, पोरी लक्ष्मी काय पोरी असे काय त्या का मला खांदा देणार, अहो ह्याच पोरी सासरी जरी गेल्या ना तरी त्यांना आईबापाची कड राहती.
हम्म. नाही ना मला.
अहो शेजारच्या घरातले दादा पोरींसाठी किती जीव काढता.
हम्म.
पुरींना बघून रडू येतं. पुरी अक्षरशः आहे ना माझ्या वा घरात येऊ येऊ रडता का आमच्या बापा आम्हाला जीव नाही लावत, थोडं विचारत सुद्धा नाही आणि तुम्हाला काही वाटत नाही.
हम्म. अच्छा.
मी लेकरांना सोन्यासारखं जपती, जे बापाने द्यायला पाहिजे ते आई देऊ राहिली त्यांना.
बर. हम्म. ते बरोबर. आणि तू
काय नुसतं आणून ठेवणं आणि वरच्या वर देणं काही नसतं हो. अहो, चार शब्द गोड बोला, पोरी आता तुमच्याशी वेळ बोलतील, पण तुम्हाला आहे का काही त्याचं?
हा ना.
नुसतं पोरग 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 घेऊन बसले.
अरे तुला
पोरग काय करणार आहे? एवढं खानदानाची वारस तुम्ही वारसदार शोधू राहिला, तुम्हाला थोडी सुद्धा काही वाटत नाही का हो?
हम्म. रडू लय जवळ तुला पटकन आहे ना, लय पटकन रडू येतो तुला. हा अरे वा.
रडू नाही तर काय करू? लेकरांशी जसे माझ्या पोरी झाल्या तसे दोन शब्द सुद्धा त्यांच्याशी प्रेमाने कधी बोललेले नाही, मला आठवते.
हम्म. बस झालं बस झालं बस झालं. आपणच पालत्या पायाची आली, तू काल सांगते?
हा, मी पालथ्या पायाची आली.
हा आहे का नशिबात आल्या आहे का? हा
बरं एक काम करा तुम्ही, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना दुसरी बायको करून आणा.
हा
हा, तुम्ही दुसरं लग्न करा, तुमची बायको आणा, तिच्याकडनं पोरग पैदा करा. मी माझ्या लेकी घेऊन जाते माझ्या आईकडं, मी माझ्या पोरींना माझ्या हिमतीवर वाढवल.
हम्म. हा ना, म्हणजे असं बोल, म्हणजे असं करायचं बा.
हा नाही तसंच करा तुम्ही. अहो किती सहन करणार आहे करून करून, मला पण काही हाय का नाही, मी पण एक बाई आहे.
हम्म. हा ना, आहे ना.
तुमच्या बोलण्याने रो आयुष्य माझं वाया गेलं, एवढ्या मोठ्या पोरी झाल्या तरी तुमचं अजून तेच चालू, मुलगा मुलगा मुलगा.
मग मग वाटून देऊ का लोकायला?
वाटून देऊ का म्हणजे काही पण करा तुम्ही, काही पण करा.
मग का दान करू कोणाला?
मी चालले माझ्या पोरी घेऊन, मी समर्थ आहे जगात, काय मी एकटीच नाही का मला पोरी?
आहे ना.
फार टोचू टोचू घालू घालू बोलून माझ्या पूर्ण आयुष्याचं खळ खंडोबा करून टाकलाय.
हम्म. किती बारीक झाली तू पाय ना.
तब्येतीवर जाऊ नका माझ्या.
हा.
तुम्ही ना तुमच्या इथे एकट्याच राहा. चला ग पोरी, आपण आहे ना आपल्या आजीच्या घरी जाऊ.
मग तवाला शिजर झालं तर तवाला ऑपरेशन करायला लावले, बिल कोणा भरलं? मॅच भरलं का लोकांचे भरलं?
अहो मग शेजारचे येतील का भरायला?
हा मग काय वाटत जरशी मग हं?
बोलताना तुम्हाला जीवाला हाड पण नाही का? एवढ्या मोठ्या पोरी झाल्या थोडं सुद्धा काही वाटत नाही या माणसाला बोलताना.
तुला वायबात आलं, वायबात ते ऑपरेशनाचं आहे ना, ते वायबात चढलं तुला, त्याच्यामुळे मुलगा वाय ना आता. हा
नकोच आहे मला मुलगा, मला मुलगा नको, माझ्या पोरीच माझा मुलगा आहे.
हा बस बस, तुला फक्त चरबी चढली, त्या चरबीमुळे ना तुला तो प्रॉब्लेम आहे, बाकी काहीच नाही.
चला तुम्ही तुमचं पाहून घ्या, आम्ही माझं पाहिलं. चला ग पोरी, आपण आपण आपल्या आजीच्या घरी जाऊ.
हा जाय जाय जाय. हा जाय, तू जायचं आता.
चल चल, दर बाई एवढा ग्लास मध्ये घे, चल चाल ग वा मध्ये
हा जाय जाय, तुला लय बरोबर ना, तुला तो पुरीची लय बरोबर ना, आणि जाय आता.
चला.
पाहतो मी. हा तुला करून दाखवतो, पोरगा जाणून दाखवतो, जाय तू बिंदास. बायको करून जाणार नाही तुला बारा महिन्यात पोरगा इष्टिकाला वारस लावला ना, मग तू म्हणशील काय बाबराव ये. हा रडत नको येऊ परत माक. हा पाहतो तो का आता तू गेली निघून पुरी घेऊन. चालेल चालेल.